नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत.
अनुसूचित जाती संबंधात सर्वोच्च न्यायालयानं नुकताच अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण करण्यात यावं अशा प्रकारचा निकाल नुकताच दिलेला आहे. तसेच अनुसूचित जातीच्या मध्ये क्रिमिलेयर असावं अशा प्रकारचं सुद्धा मत व्यक्त केलेलं आहे. आणि हा निकाल आल्यानंतर अनुसूचित जातीमधील जे घटक आहेत, अनुसूचित जातीमध्ये येणारे जे लाभार्थी आहेत किंवा अनुसूचित जातीमध्ये प्रतिनिधित्व करणारे राजकीय पक्ष असतील, संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, यांनी ह्या विषयावर आता बैठका सुरुवात केलेल्या आहेत, संमेलनं घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि हा निकाल या निकालाच्या विषयावर जागरूकता निर्माण करण्याची सुरुवात केली आहे. आज आपण ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण आज चर्चा करणार आहोत केवळ निकालाची. नेमकं या निकालामध्ये काय म्हटलं आहे आपण ते बघणार आहोत आणि आपण याचा फायदा का तोटा, म्हणजे नुकसान की लाभ, याची आपण स्वतंत्र चर्चा करणार आहोत. म्हणून आपण हा जो निकाल आहे या निकाल पत्रात नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूया. अनुसूचित जातीसाठी असलेलं आरक्षण देताना त्यात उपवर्गीकरण करण्याचा अधिकार राज्यांना असल्याचा महत्त्वपूर्ण निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. हा पूर्वी अधिकार नव्हता, फक्त राष्ट्रपतींना होता. हा निकाल देताना सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालील 7 सदस्यीय घटनापीठानं अनुसूचित जाती हा एक संघ गट नसून त्यात विविध जातींमध्ये विषमता असल्याचं निरीक्षण नोंदवलं आहे. 2005 साली ईव्ही चिन्नय्या विरुद्ध आंध्र प्रदेश सरकार या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाच्या 5 सदस्यीय पीठाने अनुसूचित जाती हा एक संघ गट असल्याचे त्यांच्यामध्ये उपवर्गीकरण करणे गरजेचे नसल्याचा निकाल दिला होता. सर्वोच्च न्यायालयाच्या 7 सदस्यीय घटनापीठाने 6 विरुद्ध 1 मताने रद्द केला. न्यायमूर्ती मनोज मिश्रा, न्यायमूर्ती भूषण गवई, न्यायमूर्ती विक्रमनाथ, न्यायमूर्ती पंकज मिथल आणि न्यायमूर्ती चंद्र मिश्रा यांच्या वतीनं 565 पानी निकाल लिहिला.
निकालपत्र लिहिलं आणि घटनापीठातील सातवे न्यायमूर्ती बेला एम त्रिवेदी यांनी मात्र या निर्णयापासून फारकत घेत आपले 85 पानाचं निकालपत्र दिलेलं आहे. म्हणजे 7 पैकी 6 लोकांनी एका बाजूने दिलेलं आहे आणि एका न्यायमूर्तीनं त्याच्या विरोधात निकाल दिलेला आहे. न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या निकालानुसार राज्य घटनेच्या अनुच्छेद 15 कोणत्याही नागरिकाशी धर्म, वर्ण, जात, लिंग, जन्मस्थान यावर आधारित भेदभाव न करणे आणि अनुच्छेद 16 सार्वजनिक रोजगाराची समान संधी या आधारे सामाजिक मागासलेचं प्रमाण आणि त्यासाठी कराव्या लागणाऱ्या आरक्षणासारख्या तरतुदी ठरवण्याचा अधिकार राज्यांना आहे. ऐतिहासिक आणि अनुभवा आधारे अनुसूचित जाती हा विषमता असल्याचे गट सिद्ध होते. त्यामुळे भिन्नतेची तर्कसंगत उद्देश निश्चित करण्याचा राज्यांना अधिकार आहे, असे निकालात स्पष्ट असं केले आहे. अनुसूचित जातीमधील उपवर्गीकरण करून दिलेले आरक्षण हे न्यायालयाच्या निरीक्षणाधीन असेल, असेही सरन्यायाधीशांनी निकालात म्हटलेलं आहे. उपवर्गांना योग्य प्रतिनिधित्व देण्यासाठी राज्यांकडे परिणामयोग्य विधा असणे आवश्यक आहे, असं सुद्धा निकालामध्ये स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या सहा न्यायमूर्ती सांगितलं आहे की प्रत्येक म्हणजे अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीकरण करण्याचा अधिकार त्यांनी राज्यांना दिलेला आहे. आता न्यायमूर्ती त्रिवेदी म्हणजे बेला त्रिवेदी यांचा एक वेगळा निकाल आहे. तर त्या काय म्हणतात बघा, अनुसूचित जातीमध्ये सामाजिक किंवा आर्थिक दृष्ट्या मागास असलेल्या एखाद्या वर्गाच्या उत्कर्षासाठी आरक्षण अंतर्गत कोटा ठरवण्याचा राज्यांना अधिकार नाही. म्हणजे त्यांनी सांगितले की आरक्षण अधिकार आहे, यांनी सांगितलं नाही. असा निर्णय न्यायमूर्ती बेला एम त्रिवेदी यांनी आपल्या वेगळ्या निकालपत्रात दिला आहे. कलम 341 आणि 342 आधारे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यादी तयार करण्याचा आधार राष्ट्रपतींना आहे. राष्ट्रपतींच्या यादीत कोणत्याही जात, वंश किंवा जमातींचा समावेश करणे किंवा वगळण्याचे काम संसदेद्वारे कायद्याच्या माध्यमातून केले जाते. यामुळे आरक्षणाच्या नावाखाली राष्ट्रपतींच्या यादीत बदल आणि अनुच्छेद 341ची छेडछाड करण्याचा राज्यांना अधिकार नसल्याचे न्यायमूर्ती त्रिवेदी यांनी आपल्या निकालात म्हटले आहे. म्हणजे आता जे आहे, सध्या जे चालू आहे असंच असावं, अशा प्रकारचं त्यांनी ह्या निकालात म्हणणे म्हटलेलं आहे. म्हणजे राज्यांना अनुसूचित जातीमध्ये उप वर्गीकरण करण्याचा अधिकार आहे, असं ह्या निकालातून स्पष्ट केलेलं आहे.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.